नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या पोलीस भरतीत जे काही जी केचे प्रश्न विचारण्यात आले होते ते पाहणार आहोत. तसेच संबंधित फॅ संबंधित फॅक्ट देखील आपण कव्हर करणार आहोत. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? मोस्ट I am P प्रश्न असतात मित्रांनो, जे आपण घेतो वारंवार रिपीट झालेले हे प्रश्न असतात. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे विजयालक्ष्मी पंडित, पर्याय क्रमांक ए. बघा, विजयालक्ष्मी पंडित या आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला राज्यपाल होत्या. ठीक आहे, पहिल्या महिला राज्यपाल. आता या ठिकाणी महाराष्ट्राच्या विचारलेलं आहे, जर भारताच्या विचारलं तर सरोजिनी नायडू उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, भारतामधील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? सरोजिनी नायडू, ज्या उत्तर प्रदेशच्या महिला राज्यपाल झाल्या होत्या. ह्या भारतातील पहिल्या महिला राज्यपाल आहेत आणि महाराष्ट्राचे आहेत विजयालक्ष्मी पंडित. आता महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल कोण होते मला कमेंट करून सांगायचं आहे. हा प्रश्न विचारलेला आहे पोलीस भरतीत, महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल कोण होते? या ठिकाणी ऑप्शन सी आहे बघा, प्रतिभाताई पाटील या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या. ठीक आहे, पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? प्रतिभाताई पाटील. दुसऱ्या महिला राष्ट्रपती कोण सध्या कार्यरत असलेल्या? द्रौपदी मुर्मू. पहिल्या आदिवासी महिला कोण आहेत राष्ट्रपती म्हणून? द्रौपदी मुर्मू. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, डायनामो काय निर्माण करतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, विद्युत ऊर्जा. डायनामो हा जो असतो तो विद्युत ऊर्जा निर्माण करतो. मित्रांनो, गेल्या भरतीमध्ये एक प्रश्न विचारण्यात आला होता, विद्युत जनित्र डॅश डॅश ऊर्जेते ऊर्जेचे रूपांतरण डॅश डॅश ऊर्जेमध्ये करते. तर उत्तर होतं यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये. ठीक आहे, विद्युत जनरेटर म्हणजे काय? तर जनरेटर आपण लग्न, बड्डे इत्यादी समारंभामध्ये जेव्हा मागवतो बघा, लाईट नसेल तर जनरेटर लावून लाईट चालू करतो, त्याला विद्युत जनित्र म्हटलं जातं. तर हे विद्युत जनित्र यांत्रिक ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये करतं. पण कसं काय करतं? कारण त्याच्यामध्ये डायनामो लावलेला असतो. डायनामो हा या हा जो आहे तो यांत्रिक ऊर्जेपासून थेट विद्युत ऊर्जा तयार करतो. ठीक आहे, हा डी सी करंट असतो. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलिसांच्या ध्वजामध्ये हे पारंपरिक चिन्ह आहे. कोणते? पंचकोनी तारा. पर्याय क्रमांक ए पंचकोनी तारा हे उत्तर असणार आहे.
पंचकोनी तारा, त्यामध्ये असे दोन वर्तुळ असतात. त्यानंतर त्याच्यामध्ये हाताचा पंजा असतो जो अभय निदर्शक मानला जातो. ठीक आहे, असा हा पोलीस ध्वज आहे आपल्या महाराष्ट्राचा आणि त्याच्या खाली लिहिलेलं असतं बघा, सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे. ठीक आहे, हा जो ध्वज आहे तो आपल्या महाराष्ट्र पोलिसांना कोणी दिला तर पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिला होता. कधी? दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट. ठीक आहे, दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्टमध्ये तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलिसांना हा ध्वज प्रदान केला होता. म्हणून दोन जानेवारी हा जो दिवस आहे तो महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे किंवा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलातील सी सिक्स्टीचे ब्रीद वाक्य काय आहे? काय आहे? तर वीरभोग्या वसुंधरा. याचा अर्थ मला तुम्ही कमेंट करून सांगायचा आहे, वीरभोग्या वसुंधराचा अर्थ. ठीक आहे, हे आपल्या महाराष्ट्र पोलिसातील सी सिक्स्टीचं ब्रीदवाक्य आहे. सी सिक्स्टीची स्थापना कोणी केली होती तर के पी रघुवंशी. प्रश्न विचारला तर उत्तर द्यायचं आहे के पी रघुवंशी यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये या ब्रांचची सी सिक्स्टी जे काही पथक आहे त्याची स्थापना केली होती के पी रघुवंशी. याचा उद्देश होता बघा नक्षलवादासोबत लढाई किंवा नक्षलवादाचा विरोध करण्यासाठी किंवा नक्षलवाद विरोधी अभियान चालवण्यासाठी. ठीक आहे, सी सिक्स्टी हा प्रश्न विचारलेला आहे. सी सिक्स्टीची स्थापना का करण्यात आली तर नक्षलवाद विरोध अभियान चालवण्यासाठी. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोण दादासाहेब फाळके पुरस्काराचे पहिले मानकरी आहेत? कोण आहेत? देविका राणी. पर्याय क्रमांक बी देविका राणी. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये देविका राणी यांना पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार मिळालेला आहे. अलीकडेच दोन हजार पंचवीसमध्ये मिळालेला आहे मोहनलाल यांना. ठीक आहे, हा पंचावन्नवा पुरस्कार आहे दादासाहेब फाळके पंचावन्नवा कोणाला मिळालेला आहे? मोहनलाल यांना. त्यानंतर चोपन्नवा मिळालेला होता बघा मिथुन चक्रवर्ती यांना. रजनीकांत यांना मिळालेला आहे आणि जर मिळालेला असेल तर कितवा मिळालेला आहे कमेंट करून सांगायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो दादासाहेब फाळके पुरस्काराबद्दल थोडीशी माहिती घेऊया. तर हा जो पुरस्कार आहे तो भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांच्या स्मरणार्थ दिला जातो. ठीक आहे, आता दादासाहेब फाळके यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हटले जाते. हा एक प्रश्न या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. ठीक आहे, ज कोण आहे चित्रपटसृष्टीचे जनक? दादासाहेब फाळके.
आता एक प्रश्न आणखी विचारला जातो, भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च पुरस्कार कोणता? तर दादासाहेब फाळके हा जो पुरस्कार आहे तो भारतीय चित्रपटसृष्टीमधील सर्वोच्च पुरस्कार आहे. आता दादासाहेब फाळके यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक का म्हटलं जातं? तर त्यांनी भारतामधील पहिला चित्रपट तयार केला होता. कधी? एकोणीसशे तेरामध्ये. एकोणीसशे तेरामध्ये दादासाहेब फाळके यांनी भारतातील पहिला चित्रपट बनवला, ज्याचं नाव होतं राजा हरिश्चंद्र. नाव लक्षात ठेवा, राजा हरिश्चंद्र प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, तर याचा दिग्दर्शक होते बघा दादासाहेब फाळके. आणि हा एक मूकपट होता, म्हणजे फक्त चित्र दिसणार होते आपल्याला, आवाज येणार नव्हता, मूकपट. ठीक आहे, एकोणीसशे तेरामध्ये दिग्दर्शित करून तयार करण्यात आला होता दादासाहेब फाळके यांच्याद्वारे. म्हणून भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांना म्हटलं जातं आणि त्यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार चालू केला भारतीय सरकारने. कधी? एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये. पहिला मिळालेला आहे देविका राणी यांना, शेवटचा आत्ताचा मिळालेला आहे मोहनलाल यांना. सध्याची बक्षीस रक्कम दहा लाख रुपये आहे. ठीक आहे, दहा लाख. त्यानंतरचा प्रश्न आहे, उन्हाळ्यात रस्त्यावर होणारा मृगजळाचा आभास पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा परिणाम आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात होत आहे? कोणत्या? पालघर जिल्ह्यामध्ये होत आहे. पालघर जिल्हा ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन एक ऑगस्ट दोन हजार चौदाला तयार झालेला आहे. ठीक आहे, एक ऑगस्ट दोन हजार चौदा ही तारीख देखील विचारली जाते. पालघर हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा आहे सध्या. ठीक आहे, पुढे काय नवीन जिल्हा होऊ शकतो तर तो तरुण जिल्हा असणार आहे. सध्या पालघर हा महाराष्ट्रातील सर्वात शेवटी तयार झालेला आणि तरुण जिल्हा आहे. एक ऑगस्ट दोन हजार चौदामध्ये स्थापना झालेली आहे. ठाणे जिल्ह्यापासून विभाजन झालेलं आहे आणि याच जिल्ह्यामध्ये वाढवण हे बंदर तयार होत आहे. जर बा ते कोणता रिफायनरी प्रकल्प आहे तो सिंधुदुर्ग बनतोय, नाव आठवत नाही नीटचं, पण त्याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. गेल्या वर्षी देखील विचारलेला आहे. बायरू की काय असा काहीतरी प्रकल्प आहे, रिफायनरी प्रकल्प, तर तो सिंधुदुर्गमध्ये आहे, लक्षात ठेवायचा आहे. बारसू बारसू रिफायनरी प्रकल्प I think, तर तो सिंधुदुर्गमध्ये आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, भावार्थ रामायण कोणी लिहिलेले आहे? कोणी लिहिलेले आहे? संत एकनाथ. संत एकनाथांवर एक प्रश्न हमखास विचारला जातो दरवर्षी. संत एकनाथ यांनी भावार्थ रामायण लिहिलेलं आहे, सोबतच भाग रुक्मिणी स्वयंवर लिहिलेलं आहे, एकनाथी भागवत लिहिलेलं आहे, भारुड यांचीच आहेत. ठीक आहे, प्रश्न विचारला तो बघा, मोस्टली रिपीटेड प्रश्न, भारुडे हा काव्यप्रकार कोणी रूढ केलेला आहे? तर संत एकनाथ यांनीच रूढ केलेला आहे. यांची समाधी आहे पैठण या ठिकाणी. ठीक आहे, या ठिकाणी संत रामदास आहेत बघा, यांनी लिहिलेलं आहे श्रीमद दासबोध, मनाचे श्लोक, करुणाष्टके, सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती. ठीक आहे, यांची समाधी आहे सज्जनगड सातारा या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे, झेलम नदी कोणत्या सरोवरातून वाहते? कोणत्या सरोवरातून वाहते? वुलर. पर्याय क्रमांक बी वुलर या सरोवरातून वाहते. वुलर हे गोड्या पाण्या गोड्या पाण्याचे सरोवर आहे, काश्मीरमध्ये आहे. ठीक आहे, वुलर. आता या ठिकाणी ऑप्शन ए आहे बघा लोणार. लोणार हे एक खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे जे आपल्या महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात लोणार या ठिकाणी आहे. आता याचं वैशिष्ट्य आहे बघा, हे जगातील एकमेव सरोवर आहे जे उल्कापातामुळे तयार झालेलं आहे. म्हणजेच एक उल्कपिंड पृथ्वीवर येऊन आदळला, त्याच्यामुळे एक खड्डा तयार झाला आणि तेच तोच खड्डा आता सरोवर म्हणून ओळखला जातो लोणार नावाचं. ठीक आहे, असं तयार झालेलं हे सरोवर जे आहे ते जगातील एकमेव सरोवर आहे लोणार. ठीक आहे, खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. त्यानंतर आहे चिल्का. चिल्का हे आपल्या भारताच्या ओडिसा राज्यामध्ये आहे, खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. भारतातील तसेच आशियातील सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणतं तर चिल्का. त्यानंतर आहे मानस. मानस सरोवर चीनच्या तिबेट स्वायत्त प्रदेशात कैलास पर्वताच्या पायथ्याशी गोड्या पाण्याचं सरोवर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, रंग माझा वेगळा हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? कोणाचा आहे? पर्याय क्रमांक ए सुरेश भट यांचा आहे. रंग माझा वेगळा हा काव्यसंग्रह सुरेश भट यांचा आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक बी आहे बघा भालचंद्र नेमाडे यांचा मेलडी देखणी सट्टक हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. इंदिरा संत यांचे शेला, मेहंदी, मृगजळ, रंगबावरी, बाहुल्या, गर्भरेशीम हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. नादोमार यांचे रानातल्या कविता, वही, पावसाळी कविता या क कवितांचा संग्रह प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन आहे? कोणती? तर या ठिकाणी पितळखोरा ही सर्वात प्राचीन लेणी आहे जी आपल्या महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. वेरूळ ही जी लेणी आहे ती देखील महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. घारापुरी हे एक बेट आहे जे मुंबईपासून सहा ते सात मैल आतमध्ये समुद्रामध्ये आहे आणि याच बेटावर एलिफंटा केव्ज आहेत. एलिफंटा केव्ज, ठीक आहे. तर हे एक बेट आहे, ही घारापुरी लेणी म्हणून ओळखलं जातं हे बेट. ठीक आहे. याच्यावर प्रश्न विचारला जातो कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर काही ठिकाणी रायगड उत्तर येते, काही ठिकाणी मुंबई, पण हे जे आहे ते एक सेपरेट बेट आहे पाण्यामध्ये, कोणत्या जिल्ह्यात येते असा प्रश्न त्यावर चुकीचा असणार आहे. ठीक आहे, बेट आहे आणि त्या बेटावर ही लेणी आहे.
याच्यावर एक प्रश्न विचारला तो, घारापुरी लेणी कोणत्या देवाला समर्पित आहे? तर शंकर किंवा महादेव यांच्या जे काही कला आहे तिथे स्थापत्यकला यांच्यावर आधारित आहेत घारापुरी लेणीमध्ये. तर या देवाला समर्पित आहेत कोणत्या? शंकर किंवा महादेव. कार्ले लेणी कुठे आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर प्रश्न आहे, हिमरुशाली खालीलपैकी कशापासून बनवल्या जातात? हिमरुशाली याचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये विचारलेला आहे दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये. ठीक आहे, उत्तर त्यांनी दिलेलं आहे फक्त रेशीम. ठीक आहे, फक्त रेशीम उत्तर दिलेलं आहे. पण मी याला क्रॉस चेकिंगसाठी गुगल आणि जी I sorry ए आयला विचारलं, चॅट जी पी टीला, तर त्यांनी उत्तर दिलेलं आहे रेशीम व कॉटन. मी त्यानंतर दोन तीन ठिकाणी सर्च केलं तर तिथे रेशीम व कॉटन उत्तर आलेलं आहे. तर त्यामुळे थोडीशी कन्फ्युजन आहे नेमकं उत्तर काय. तर या ठिकाणी तुम्ही देखील सर्च करून पहा आणि मला कमेंट करून सांगा कोणतं उत्तर येते, फक्त रेशीम की रेशीम व कॉटन. त्यानंतर प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील प्रधानपद यांची चुकीची जोडी ओळखा. या ठिकाणी मोरो त्रिंबक पिंगळे प्रधान, हंबीरराव मोहिते सेनापती, अण्णाजी दत्तो सचिव, निराजी रावजी सुमंत. यापैकी चुकीची जोडी आहे बघा डी ऑप्शन निराजी रावजी सुमंत. ठीक आहे, सुमंत या पदावर कोण होते? रामचंद्र त्रिंबक डबीर. ठीक आहे, रामचंद्र त्रिंबक डबीर हे होते. मित्रांनो, शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ तुम्हाला तोंडपाठ असल्याच पाहिजे, याच्यावर एक ते दोन मार्क तुमचे फिक्स असणार आहे. ठीक आहे, आता अष्टप्रधान मंडळ केव्हा नेमण्यात आलं हा जर प्रश्न विचारला तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. ठीक आहे, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर करण्यात आला तेव्हाच हे अष्टप्रधान मंडळ नेमण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी तीन नाव नावं तर तुम्हाला माहीत आहेत, इतर राहिलेली पाच नावं, टोटल आठ नावं तुम्ही मला कमेंट करून सांगायची आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाची. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, मेंदूचा कोणता भाग हृदयाचे ठोके, रक्तप्रवाह, श्वासोच्छवास या क्रियांचे नियंत्रण करतो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मस्तिष्कपुच्छ. त्यानंतर प्रश्न आहे, कांस्य हे संमिश्र कशापासून बनवतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे तांबे व कथील. ठीक आहे, तांबे व कथील यालाच इंग्रजीत जर म्हटलं तर कॉपर व टीन.
त्यानंतरचा प्रश्न आहे, इलेक्ट्रॉनचं वस्तुमान हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाच्या तुलनेत डॅश डॅश असतं. अठराशे पट कमी. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी अठराशे पट कमी उत्तर असणार आहे आपलं. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सोळा प्रश्न कव्हर केलेले आहेत व या सोळा प्रश्नांमधून इतर तीस ते चाळीस प्रश्न कव्हर केलेले आहेत. अशा प्रकारे टोटल पन्नास प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये तुमचे कव्हर केलेले आहेत, जे गेल्या वर्षी विचारण्यात आले होते दोन हजार चोवीसच्या भरतीत आणि यावर्षीही आपल्या या सिरीजमधून बरेचसे प्रश्न तुम्हाला रिपीट झालेले पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि एकतरी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील भागामध्ये. तुर्तास थांबतो. धन्यवाद.